नाही, आता ते बैठक सुरूच आहेत सारख्या, परंतु त्याचं फलित काय मराठा समाजाच्या हातात पडते हे महत्त्वाचं आहे. त्या बैठका बैठका त्यांच्या लगातार सुरू आहेत, त्याच्यातून काय बाहेर पडते हेही प्रत्येक बैठकीच्या वेळेस फक्त बघावं लागतं आहे आम्हाला. आता आमच्या नोंदी सापडलेल्या असतानाही कायदा पारित होत नाही. महाजन साहेबांनी सांगितलं होतं नोंदी सापडल्या कायदा पारित करू आणि आरक्षण देऊ, दिलं नाही. परंतु आता आमचाही नाविलाज आहे. आम्ही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला गोरगरिबाला आरक्षण मिळावं म्हणून आमची लढाई सुरू आहे आणि ही लढाई सुरू राहणार आहे. वीस जानेवारीला आमची पूर्ण तयारी आता झालेली आहे. आमचं तयारी अंतिम टप्प्यात आहे. आता आम्ही मुंबईकडे निघणार आणि मात्र आरक्षण आता मिळवणार आहेत, त्याशिवाय आम्ही माघारी आता येत नाहीत. ह्यो अंतिम टप्पा आहे. कारण सरकारच्या खूप काही यंत्रणा अशा कामाला लागल्या आहेत की किती लोक येणार आहेत, काय होणार आहेत, कसे आहेत, आम्हीही कळू द्यायनात मराठी. आम्हालाही कळालं की त्यांच्या यंत्रणा बघायला लागल्यात. आमचंही आमच्याकडे गनिमी कावा आहे, त्यांना दिसेल त्यांच्या जी आकडेमोड त्यांनी केली ते त्यांची पुरी सपशेल फेल ठरवणार आहेत. आम्ही इतक्या ताकदीनं आम्ही मुंबईकडं मराठा निघणार आहेत. कारण आता घरी आम्ही राहत नाहीत. आमच्या पोराचं कल्याण करायचं असलं तर आम्हाला मात्र मुंबईकडं जावं लागणार आहे आणि आमची अंतिम टप्प्यात तयारी प्रचंड ताकदीनं मराठी मुंबईकडे जाणार आहे.
मुंबई
काय संबंध नाही, ते त्यांचा त्यांचा त्याचा विषय, आम्ही आमच्या मतावरती ठाम आहेत. आमचा एकच विषय मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षण ते आम्हाला मिळवायचं आहे आणि आम्ही ते मिळवणार आहे. ते त्यांचा विषय, ते ते वैयक्तिक त्यांचं याच्यावर आम्हाला त्यातलं काही कळत बी नाही त्या राजकारणातल्या विषयातलं. त्यामुळे आमच्या मतावर आम्ही ठाम आहेत. आम्ही आरक्षण मिळवणार आहेत आणि आम्ही वीस जानेवारीला मुंबईकडे जाणार आहेत. आमची तयारी पूर्ण होत आली, आम्ही ती केली आणि करणार आहे.
दोन महत्व
नाही नाही ते ते साथ देत नाही तर आणि ते मराठा समाजाचा केंद्रात विषय पण घेत नाहीत. त्यामुळं त्यांच्याकडे अपेक्षा करणं चुकी. शिर्डीला ते त्याच टायमाला आम्ही म्हणलो होतो की गोरगरीब मराठ्यांचा आंदोलनाचा विषय तुम्ही राज्य सरकारला आदेश द्या की त्यांचा विषय मार्गी काढा, तो का आजचा विषय नाही. ते काय लक्ष घालत नाहीत. त्याच्यामुळं त्यांच्या मागं पळण्यात काही गरज नाही. इथं मराठीच ताकदवर आहेत, सगळ्यांनी एकजुटीनं लढायचं आणि आपले ओबीसीत आरक्षण आहे तेच आपण मिळवायचं. काय ते हस्तक्षेप करत नाही तर काय त्यांच्या मागं लागायचं हस्तक्षेप करा म्हणून मागं लागायची गरज नाही, कारण जनता शेवटी मालक आहे. हा मनानं थोडंच बोललो, आम्ही काहीच बोललो नाही.
मधल्या काळामध्ये छगन
गोरगरीब मराठ्यांच्या पोराचं कल्याण होतंय. मग आता ही वेळ गोरगरीब लेकरांना न्याय द्यायची, मराठ्यांच्या पोरांना न्याय द्यायची, तर मराठी शांततेत आमरण उपोषणाला मुंबईत यायला लागले. माझ्यासह सगळा मराठा समाज आमरण उपोषणाला मुंबईत. तुम्ही आता येऊ नका, कारवाई करल कारवाई करल म्हणजे धमक्या द्यायला लागले का तुम्ही मराठ्याला? एकतर मराठ्यांचं पूर्ण वाटोळं झालं आणि तुम्ही मराठ्याचे असूनही तुम्ही त्या बाजूनं बोलत नाहीत. तुम्ही बोला अथवा नका बोलू, तुम्हाला जातीकडून बोलायचं तर बोलू नका, किमान तुम्ही धमक्या तर देऊ नका. तुम्ही आमरण उपोषणाला येतो, लोकशाहीने अधिकार दिला नाही का आम्हाला आमरण उपोषण करण्याचा? मग तुम्ही आमरण उपोषणासाठी महाराष्ट्रातला मराठा समाज येतोय माझ्यासह, आणि तुम्ही त्यांना म्हणता येऊ नका, शांततेचं आंदोलन करू देत नाही, दादागिरी करायला तुम्ही गोरगरीब मराठा. मराठे थांबत नसते, मराठे आरक्षणच घेणार आहेत आणि मुंबईतसुद्धा येणार आहेत.
एक शेवटचा.
ते ते आता हालचाली करतेत का पाय आपटीत त्यांचे त्यांनाच माहीत. आम्ही मात्र आता अंतिम टप्प्यात आहेत, आमची तयारी पूर्ण आहे. आम्ही त्यांना आमची काय तयारी कळू देत नाही आहेत. आता बघतो आम्ही ते बी कसे आरक्षण देत नाहीत. आम्ही शांततेत जाणार, तिथं आमरण उपोषण करणार, पण आरक्षण मात्र ओबीसीतूनच घेणार, त्याशिवाय त्यांना सुट्टी नाही. आणि सरसकट मराठ्यांना घेणार, कारण माझा गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचे खूप हाल व्हायला लागले. कित्येक तरी पोरांनी फीस भरण्या वाचून आर शिक्षण सोडून दिलेले आहेत. कित्येक तरी पोरांचे अधिकारी होता होता एका टक्क्यावर हुकल्यामुळे ते राहिलेले आहेत. असे नशीब त्यांचं पूर्ण वाटोळं झालं आहे पूर्ण नशिबाचं. त्यामुळे आम्ही आता हटत नाहीत, कारण मी समाजाला मायबाप मानले, समाजानं मला लेकरू मानलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचा मुलगा म्हणून ताकदीनं लढणार आहे. शेवट वेळेप्रसंगी जीव गेला तरी चालेल, पण मी मागं हटत नाही आता.